आज दत्त जयंती, तर त्या निमित्तानं महाराष्ट्रात दत्त जयंती साजरी होते. पण दत्त जयंती निमित्तच वडकी येथे पारंपरिक बैलगाड्यांच्या शर्यतीचं आयोजन केलं जातं. तर ही नक्की कशा पद्धतीनं आयोजन होतं आहे, काय वैशिष्ट्य असणार हे सगळं विचारूया. पूर्ण आत्ता यात्रा कमिटी बरोबर आहे. नाव काय तुमचं?
मी सौरभ आणि ही आमची सगळी उत्सव कमिटी आहे. हे आमच्या मंदिराचं ह्या वर्षीचं दत्त जयंतीचं 35वं वर्ष आहे. पूर्वीपासून पिढीजात आम्हाला जो आमच्या बापदाद्यांचा वारसा लाभलेला आहे तो आम्ही अखंड अजून चालू ठेवलेला आहे. आणि कुस्ती आणि बैलगाडा शर्यत ह्या दोन गोष्टींचं समीकरण वडकीचे असलेले जवळचं नातं आहे या गोष्टींची. बैलगाड्याला आमच्या गावाचा भरपूर जुना इतिहास आहे. बैलगाड्या शर्यतीचं आमचं या वर्षीचं 35वं वर्ष आहे. तसंच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्याच उत्साहात आणि त्याच जोशात बैलगाड्यांचं आयोजन देखील आम्ही उद्या दिनांक 5 तारखेला केलेलं आहे.
बरं, आता बक्षीस कसं राहील ह्या बैलगाड्याच्या शर्यतीत?
बक्षिसाचं स्वरूप थोडक्यात सांगायचं झालं तर प्रथम क्रमांकाला 1,51,000 रुपये, द्वितीयला 1,31,000 रुपये, तृतीय 1,11,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 91,000 रुपये, पाचवा 71,000 रुपये, सहावा 51,000 रुपये, सातवा 41,000 रुपये, आठवा 31,000 रुपये आणि प्रत्येकी दोन्ही विजेत्या गाडीस दोन दोन सन्मानचिन्ह. आणि विशेषतः या मैदानाची खासियत अशी आहे की आकर्षक चषक ह्या मैदानाचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळं सगळ्यांना आतुरता लागलेली आहे चषक कसं असेल.
बरं, प्रवेश फी किती राहणार?
प्रवेश फी 1500 रुपये.
आता नाव नोंदणी तर बऱ्यापैकी होत आली असेलच, पण अजून काय अवधी आहे का?
नावनोंदणीचं आम्ही काल मंडळाच्या वतीने एक बाईट दिली होती. काही लोकांचा गैरसमज असा झाला की गाडी कमी नोंद झाली आहे किंवा काय. गाडी कालच आमची 600च्या वरती गेलेली आहे आणि गाडीसाठी किंवा पैशासाठी मैदान करणार हे काय वडकी गाव नाही आहे. इथं मोठ्या प्रमाणात दानशूर लोक आहेत. फक्त सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं काही लोकांचे पैसे आले, काही लोकांचे अर्ध्यात अडकले, काही लोकांना पावत्या पोचल्या नाही. आणि तुम्ही बघताय आता मंदिराचा मोठा कार्यक्रम होता आमचा अन्नदानाचा, सकाळी 10, 10:30, 11 वाजल्यापासून अजून पण अन्नदान चालू आहे. ह्या धावपळीमुळं फक्त आम्ही एक दिवस वाढवलेला आहे आणि आज संध्याकाळी लाईव्ह लॉट सगळ्यांसमोर जाहीर होतील.
नाव नोंदणी आज किती वाजेपर्यंत चालू असणार आहे?
संध्याकाळी साधारणतः 6, 6:30 वाजेपर्यंत नावनोंदणी चालू राहील.
आणि 600 गाड्यांची नोंद झालेली आहे, तर ह्यांनी दिलेली आहे ती संधी, तर जास्तीत जास्त बैलगाडी जे मालक आहेत त्यांनी या ठिकाणी नाव नोंदणी मैदानाची शोभा वाढवावी. आणि बैलगाड्यातही अनेक हिंदकेसरी आणि जास्त आत्ता प्रकर्षानं आपण बघितलं की पळणारी किंवा ग्लॅमर ज्यांनी बैलगाड्यासाठी दिलेली बैलं हित आहेत. पूर्ण वडकीच्या परिसरात अतिशय चांगली चांगली पळणारी बैल आहेत. आणि उद्या तयारी तर झालीच असेल, शेवटच्या टप्प्यात सगळी तयारी आली.
5% तयारी राहिली आहे फक्त मैदानाची, बाकी सगळी झालेली आहे. आणि थोडक्यात बैलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर वडकीचा असा इतिहास आहे पहिल्यापासून आत्तापर्यंत वडकीत भेदभाव हा प्रकार नसतो. गाव गावाच्या ठिकाणी, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, पण वडकीची बैल आणि खेळाडू कुस्ती क्षेत्रात प्रत्येक ठिकाणी वडकीचं नाव अजरामर आत्तापर्यंत करत गेलेली आहे. वडकीचा इतिहास असा आहे की गाव महाराष्ट्रातल्या कोणत्याही नामांकित टॉपच्या मैदानात वडकीचा एक तरी बैल राहतो म्हणजे राहतो.
उद्या किती वाजता बैलगाड्या चालू करताय? कारण लवकर करावी अशी इच्छा असते बरेचसे.
संध्याकाळी लॉट निघणार आहे, त्याच्यामुळं सकाळी काही जास्त काम नाही. सकाळी फक्त गणेश पूजन होईल आणि 8 वाजता पहिला लॉट खाली जाईल.
तर मित्रांनो, आत्ता एक प्राथमिक माहिती आपण घेतली. पूर्ण आत्ता यात्रा कमिटी सज्ज झाली आणि बऱ्याचशा गोष्टीचं काम चालू असतं. आता प्रत्यक्ष मैदानाची आखणी कशी झाली हेही बघूया. चला प्रत्यक्ष मैदानावर जाऊया. मित्रांनो, प्रत्यक्ष मैदानावर आलोय. तर आता मैदानाची तयारी जवळजवळ झालेली आहे, पण अजून काय काय तयार राहिली ते विचारूया. इथले जे यात्रा कमिटीचे सदस्य आहेत, तुमचं नाव काय?
माझं नाव आदेश मोडक. मी प्रॉपर वडकीचा आणि माझं काम म्हणजे मंडपचं.
मंडपचं आहे, महत्त्वाचं काम आहे.
हां,
बॅरिकेड लावून झालं,
बॅरिकेड पूर्णपणे दोन्ही साईडने 800-800 फूट बॅरिकेड झालेलं आहे पूर्ण लावून.
पुढं थांबण्यासाठी बी जागा आहे
पुढं थांबण्यासाठी कमीत कमी 1000-1200 फूट पल्ला आहे.
आणि पाठीमागं
पाठीमागं वन टाईम आपण कमीत कमी 15 गट जरी सोडले तरी सुटसुटीत थांबू शकतात.
बरं, नेटची वगैरे सगळी सोय झाली,
पूर्ण व्यवस्था आलेली आहे, पूर्ण इंटरनेट आलेलं आहे, सर्व प्रकारे तयारी झालेली आहे.
चालू आहे. शेवटच्या टप्प्यात आलेली आहे तयारी आता.
शेवटचा टप्पा पूर्ण म्हणजे 90% झालेले आहे.
आणि आखणी कशी केलेली आहे इथं?
आखणी म्हणजे फाटीच्या मधलं अंतर कमीत कमी 14 ते 15 फूट आहे आणि पल्ला 1000 फूट राहील.
1000 फूट आहे.
ॲक्युरेट पल्ला 1 नंबरची फाटी ते 10 नंबरची फाटी टेप टाकून मधलं तरी 1000 फूट 100% भरणार.
हां हां, बरोबर. बघा मित्रांनो, एकदम चांगल्या रीतीने आखणी केलेली आहे. दरवर्षी परंपरा राहिलेली आहे. वडकी ग्रामस्थ लवकरात लवकर मैदान घेतात. उजेडात आपल्याला विजित कळतं ह्या मैदानाची परंपरा राहिलेली आहे. तर ह्या वर्षी तीच परंपरा अबाधित नक्की ठेवतील, कारण सुसज्ज अशी यात्रा कमिटी आहे. ह्या मैदानाला हिंद केसरीचा बहुमान भेटतोय. तर ह्या वर्षी हिंद केसरी कोण होतंय हे ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटेलच उद्या. तर मला सांगा, कोण होईल ह्या वर्षी हिंद केसरी वडकी मैदानाचा मानकरी? तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी सगळी तयारी झाली या मैदानाची आणि आजच लॉट्स वगैरे पडतील आणि उद्या लवकरात लवकर बैलगाड्या शर्यती चालू होतील. जे वडकीचं मैदान होतं आहे हिंद केसरीचं, त्याचा आपण उद्या साक्षीदार होऊया. धन्यवाद.